देशमुख आणि लातूर जिल्ह्यातील साहित्यिकांचा आणि संस्कृतीचा दोन्ही अंगांचा आढावा घेण्याच्या दृष्टीनं फार चांगल्या पद्धतीची मांडणी केली. जवळपास आपल्या लक्षात येऊ शकेल की 90 मिनिटे या परिसंवादातल्या वक्त्यांनी आपलं मौलिक योगदान दिलं. हे बिनतोड अशा प्रकारचं काम होतं. 1949 ते 52 या काळामध्ये मराठवाडा प्रदेश काँग्रेसचे ते सरचिटणीस होते. 52 ते 62 पर्यंत ते दोन वेळेस आमदार होते. हैदराबाद राज्यामध्ये ते शिक्षण आणि ग्रामविकास विश्वकोश मंडळाचे सन्माननीय सदस्य होते. आणि 20 ऑगस्ट 1987ला आपल्या विद्यापीठाने डॉक्टर राजूरकरांच्या काळात दोन मराठवाड्याच्या सुपुत्रांना, कारण सेतू माधवराव पगडींचे वडील निलंग्याला जेव्हा लीड पदवी देऊन गौरवान्वित केले, ही गोष्ट खरोखर सन्मानाची गोष्ट आहे. आपल्या लक्षात येईल की सेतू माधवराव पगडी आणि देवीसिंगजी चव्हाण या दोघांचाही विषय कधी इतिहास नव्हता. हे उत्तम अशा पद्धतीचे चरित्रकार म्हणून जे ओळखले जातात ते धनंजय किंग, जे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे चरित्रकार आहेत, ते केवळ मॅट्रिक पास होते. मुंबई महापालिकेमध्ये कारकून म्हणून काम करत होते, पण देशानं पाहिलेला मराठी आणि इंग्रजीतला, कारण समाजामध्ये विद्रोह केल्याशिवाय नवी मांडणी होऊ शकत नाही. पण आपला विद्रोह आक्रस्ताळेपणाचा नसावा, आपला विद्रोह एक प्रकारचा क्रौर्य असणारा नसावा आणि आपल्या विद्रोहाला कोणत्याही पद्धतीचा एकसुरीपणा नसावा याची आढावा त्यांनी घेतला. जयद्रथ जाधव यांनी संपूर्ण मराठी साहित्याचं जे योगदान आहे, कादंबरी आहे, कथा आहे, कवी आहे, या सगळ्यांचं जे त्यांनी योगदान दिलं, खूप घाईमध्ये ते खरं पाहता समृद्धी मार्गाने जात होते, म्हणजे इतक्या स्पीडीने जात होते, पण तरीही त्यांनी अनेकांचे लेखक आहेत त्यांचं लेखन असेल याला न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर रणसुभे सरांनी केलेला आहे. सरांनी जयप्रकाश दगडे यांनी बरेचसे अज्ञात दुवे आपल्या साहित्याच्या चळवळीमध्ये आपल्या समोर मांडण्याचा करण्याच्या दृष्टीनं मोलाचं अशा पद्धतीचं योगदान दिल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. श्रीदी इनामदारासारखा एक त्या काळातला निजामी राजवटीतला अतिशय नामांकित लेखक आणि कवी, त्यांचाही त्यांनी आवर्जून उल्लेख केला. वेदकुमार वेदालंकार असतील, डॉक्टर राजेंद्र चिरोबे असतील सहभागी होते. आणि नळदुर्ग हे जे आहे इंग्रजांना तैनाती फौजेचा एक घटक म्हणून काही काळ 6-7 वर्ष जवळपास 1853 ते 1860 या काळामध्ये नळदूर जिल्हा हा इंग्रजांच्या ताब्यात नोंदवले. 19वं शतक म्हणजे 1801 पासून ते 1900 पर्यंत काही तिथे कुठलाही संदर्भ आपल्याला पाहायला मिळणार नाही. 1800 1900 हे साधारणतः 18वं शतक आहे, तर 1901 हैदराबाद स्टेट याही पुस्तकामध्ये 19व्या शतकातल्या मराठवाड्याचे अनेक संदर्भ आलेले. त्याबरोबर माउंट एल्फिन्स्टन यांचं पुस्तक, लॉर्ड कनिंगहमचं पुस्तक आणि V.A. स्मिथचं सोय या ठिकाणी नव्हती. जागीरदार आणि जमीनदार लोक हे सामान्य लोकांचं शोषण करण्यामध्ये व्यस्त होते आणि निजामाची मात्र खुशमस्करी करण्यामध्ये ते व्यस्त असल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. रस्ते नव्हते, कुठल्याही प्रकारच्या सुविधा नव्हत्या, अशा अडचणीमध्ये हा समाज होता. 1748 पर्यंत म्हणजे 224 वर्ष तिथे निजामाची राजवट होती, ज्या राजवटीमध्ये आपण सगळ्या दृष्टीनं उर्वरित प्रगत महाराष्ट्राच्या तुलनेत आपण मागे का आहोत? आजही आपला हजारो कोटी रुपयाचा बॅकलॉग आहे. हे सगळं मराठवाड्याचं दुखलेपण आहे, हे मराठवाड्याचं मागासलेपण आहे. हे निजामी काळापासून जे होतं ते आजही तसंच आहे, कमी अधिक प्रमाणात. मी 3 वाजता जेव्हा सभागृहातल्या लोकांची संख्या मोजली तेव्हा 1.5